विनंती करतोय की आपण व्यासपीठाच्या समोर यायचं आहे आणि आपला सन्मान इथे स्वीकारायचा आहे. पुणे ग्रामीण पुणे सर्व खेळाडू आपण यायचंय आणि खेळाडूंनी येते वेळेला अभिमानाने यायचंय. अतुलरावजी बेनके साहेब, आदरणीय अध्यक्ष साहेबांनी तुम्हाला फार प्रोत्साहित केलेलं आहे. आपण यायचंय, मानाने यायचंय आणि आपला सन्मान स्वीकारायचा आहे. एक ब्लेझरचा जो अपर पार्ट आहे तो पुणे डिस्ट्रिक्ट कबड्डी असोसिएशनने हे मुलांना दिलेला आहे, विजयी आणि पुरस्कार प्राप्त झालेल्या मुलांना दिलेला आहे. तृतीय क्रमांक पुणे ग्रामीण पुणे, प्रशिक्षक अकबर शेख अभिनंदन, व्यवस्थापक महेश शितोळे आपलं सुद्धा अभिनंदन. मुलांना पुढे यायचं आहे आणि मानाने आपला सन्मान स्वीकारायचा आहे. आदरणीय श्री अतुलरावजी बेनके साहेब, सन्माननीय अध्यक्ष पुणे डिस्ट्रिक्ट कबड्डी असोसिएशन, आदरणीय श्री बाबूरावजी चांदेरे, प्रमुख कार्यवाह महाराष्ट्र राज्य कबड्डी असोसिएशन, माननीय श्री दत्तात्रय झिंजुर्डे, प्रमुख कार्यवाह पुणे जिल्हा कबड्डी असोसिएशन, माननीय दत्ताभाऊ कळमकर, कार्याध्यक्ष पुणे जिल्हा कबड्डी असोसिएशन आणि पुणे जिल्हा कबड्डी संघटनेचे समस्त यशस्वी पदाधिकारी आणि सदस्य. या सत्कारामध्ये मला टाळ्या कमी वाजलेल्या दिसतात. प्लीज आपण सर्वांनी टाळ्या वाजवून कौतुक करायचं मुलांचं. जबरदस्त कामगिरी आणि सातत्य आपण हे नेहमीच ठेवायचं आहे. पुढच्या वर्षी सुद्धा आपण अशीच कामगिरी करा. यानंतर किशोर गट पुलगाव येथे पुणे येथे झालेल्या किशोर गट स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांकाचा मानकरी पिंपरी चिंचवड पुणे संघ खेळाडू आपण यायचं आहे. प्रथम क्रमांक पिंपरी चिंचवड पुणे, प्रशिक्षक महेश नखाते, आदेश नखाते, व्यवस्थापक राहुल माने, आपलं सुद्धा अभिनंदन. खेळाडूंनी एकत्र यायचंय आणि पुणे जिल्हा कबड्डी संघटनेच्या वतीने जो हा अपर पार्टचा जो किट आहे तो दिला गेलेला आहे. अभिनंदन. ज्येष्ठांचा आशीर्वाद या यशस्वी खेळाडूंना. या संघाचे प्रशिक्षक आदेश नखाते, व्यवस्थापक राहुल माने, आपलं सुद्धा अभिनंदन. अतिशय सुंदर कामगिरी. किशोर गट स्पर्धा पुलगाव पुणे, प्रथम क्रमांक पिंपरी चिंचवड पुणे. मी पुन्हा तीच विनंती करणार की जोरदार टाळ्यांचा कडकडाट करूया. विजयी संघाचं आपण अभिनंदन करूया. अभिनंदन. आणि हेच सांगणार की सातत्य आपण असं जपून ठेवा, नेक्स्ट इयर सुद्धा असाच परफॉर्मन्स द्या. यानंतर कुमार गट ठाणे येथे झालेल्या कुमार गट स्पर्धेमध्ये तृतीय क्रमांकाचा मानकरी पुणे ग्रामीण पुणे. ठाणे येथे झालेल्या कुमार गट कबड्डी स्पर्धेमध्ये तृतीय क्रमांकाचा मानकरी पुणे ग्रामीण, खेळाडूंनी, यशस्वी खेळाडूंनी पुढे यायचंय. तुमच्या डोक्यावरती परिधान केलेला जो साफा आहे, फाट फेटा आहे, तो खरोखरच शोभिवंत आहे. आणि शपथ आजच घ्या की पुणे जिल्ह्याचं नाव राष्ट्रीय कबड्डी स्पर्धेमध्ये सुद्धा, राज्यस्तरीय कबड्डी स्पर्धेमध्ये सुद्धा आम्ही मोठं करणार आहोत. तृतीय क्रमांकाचा मानकरी ठाणे येथे झालेल्या कुमारगड कबड्डी स्पर्धेमध्ये मुलांमध्ये तृतीय क्रमांक पुणे ग्रामीण विभाग, प्रशिक्षक अकबर शेख, व्यवस्थापक चंद्रकांत रणवरे, अभिनंदन. पुणे जिल्हा कबड्डी संघटनेच्या वतीने प्रॅक्टिसचा जो अपर पार्ट आहे तो देण्यात आलेला आहे. अभिनंदन प्रशिक्षक अकबर शेख, व्यवस्थापक चंद्रकांत रणवरे. तृतीय क्रमांकाचा मानकरी पुणे ग्रामीण पुणे, अभिनंदन. आणि तीच विनंती करणार की एकदा पुन्हा जोरदार टाळ्या वाजूया, या संघाचं आपण अभिनंदन करूया. आणि मुलांना हेच सांगणार की सातत्य टिकवून ठेवा. या गटामध्ये द्वितीय क्रमांकाचा मानकरी पिंपरी चिंचवड पुणे, पिंपरी चिंचवड द्वितीय क्रमांकाचा मानकरी. सर्व खेळाडू, यशस्वी खेळाडू आपण यायचंय आणि अशाच पद्धतीची कामगिरी पुणे डिस्ट्रिक्ट कबड्डी असोसिएशन आपल्याकडून करीत आहे आणि हा सातत्य तुम्ही जपून ठेवा. परफेक्ट व्यायाम करा, योग्य सराव करा, योग्य आहार घ्या आणि प्रशिक्षकांचा ऐका. द्वितीय क्रमांकाचा मानकरी कुमारगड पिंपरी चिंचवड पुणे, प्रशिक्षक दिनेश लावरे, व्यवस्थापक अनिल फुगे, अभिनंदन. प्रशिक्षक दिनेश धावडे, व्यवस्थापक अनिल फुगे, अभिनंदन. पुन्हा तीच विनंती, जोरदार टाळ्यांचा आपण कडकडाट करूया आणि या संघाला अभिनंदन करूया, या संघाचं अभिनंदन करूया. ठाणे येथे झालेल्या कुमारी गट कबड्डी स्पर्धेमध्ये मुलीं विभागामध्ये द्वितीय क्रमांकाचे मानकरी पुणे ग्रामीण पुणे जिल्हा, पुणे ग्रामीण मुलींमध्ये विजयी द्वितीय क्रमांकाचे मानकरी पुणे ग्रामीण पुणे, प्रशिक्षक मोहन कचरे, व्यवस्थापिका स्वप्नाली शेंडे, अभिनंदन मॅडम. सर्व गुणी खेळाडूंना ज्येष्ठांचा आशीर्वाद, माननीय अध्यक्ष श्री अतुलरावजी बेंडके साहेब आपला आशीर्वाद, श्री बाबूरावजी चांदेरे, श्री दत्ताभाऊ कळमकर, दत्ताभाऊ झिंजुर्डे या सर्वांचा आशीर्वाद या द्वितीय क्रमांक प्राप्त केलेल्या पुणे ग्रामीण पुणे संघाला अभिनंदन. मोहन कचरेजी, व्यवस्थापक व्यवस्थापिका स्वप्नाली शेंडे.
मुलींसाठी सुद्धा आपण जोरदार टाळ्या वाजवू आणि त्यांचं अभिनंदन करूया. या विभागामध्ये प्रथम क्रमांकाचा मानकरी पिंपरी चिंचवड पुणे. संघनायक आणि समस्त खेळाडू आपण यायचंय. प्रथम क्रमांकाचा मानकरी कुमारी गट ठाणे येथे झालेल्या स्पर्धेमध्ये पुणे जिल्ह्याचं ज्यांनी नाव उंचावलं, पिंपरी चिंचवड पुणे. खेळाडूंनी मानाने इथे यायचंय आणि खरोखरच शोभिवंत फेटा ही जबाबदारी देते. समीर दादा चांदेरे, आपण कृपया व्यासपीठावरती या. समीर दादा चांदेरे, आपण कृपया व्यासपीठावरती या. या संघाचा प्रशिक्षक राजेंद्र पानसरे, व्यवस्थापिका वर्षा मुंडे. अभिनंदन राजेंद्र पानसरेजी, वर्षा मुंडेजी. सर्व खेळाडूंनी जोरदार टाळ्या वाजवून अभिनंदन करा. जोरदार टाळ्या वाजवून आपण विजयी संघाचं अभिनंदन करूया. छत्रपती शिवाजी महाराज चषक कबड्डी स्पर्धा ठाणे येथे झाली. या गटामध्ये, या स्पर्धेमध्ये महिला विभागामध्ये तृतीय क्रमांकाचा मानकरी ठरला पुणे जिल्हा आणि या संघाला प्रत्येकी 4000 रुपयाचा धनादेश दिला जाईल पुणे डिस्ट्रिक्ट कबड्डी असोसिएशनच्या वतीने. मी छत्रपती शिवाजी महाराज चषक कबड्डी स्पर्धा ठाणे येथे संपन्न झाली. पुणे जिल्ह्याचा महिला संघ तृतीय क्रमांकाचा मानकरी ठरला. प्रशिक्षक प्रकाश बालवडकर आणि व्यवस्थापिका कंचन पुणेकर आणि समस्त खेळाडूंना विनंती करतो की आपण यायचं आहे आणि आपला सन्मान स्वीकारायचा आहे. छत्रपती शिवाजी महाराज चषक ठाणे येथे झालेल्या कबड्डी स्पर्धेमध्ये महिला विभागामध्ये तृतीय क्रमांकाचा मानकरी पुणे जिल्हा. यशस्वी प्रशिक्षक प्रकाश बालवडकर, व्यवस्थापिका कांचन पुणेकर या संघाला प्रत्येकी 4000 रुपयाचा धनादेश पुणे जिल्हा कबड्डी संघटनेच्या वतीने आणि धनादेशाबरोबर आशीर्वाद माननीय अध्यक्ष श्री अतुलरावजी बेनके साहेबांचा. अभिनंदन समस्त खेळाडू प्रकाशजी बालवडकर, कांचन पुणेकर, आपला अभिनंदन. यानंतर छत्रपती शिवाजी महाराज कबड्डी स्पर्धेमध्ये पुरुष विभागामध्ये पुणे जिल्ह्याने द्वितीय क्रमांक पटकावला. या यशस्वी संघाचे यशस्वी प्रशिक्षक दीपक धावडे आणि व्यवस्थापक शेखर गावडे आणि त्यांचा यशस्वी संघ प्रत्येकी 15,000 रुपयाचा धनादेश पुणे डिस्ट्रिक्ट कबड्डी असोसिएशनच्या वतीने. सर्व खेळाडूंनी पुढे यायचंय आणि अभिनंदन.
छत्रपती शिवाजी महाराज चषक कबड्डी स्पर्धा ठाणे 2023-24 द्वितीय क्रमांकाचा मानकरी पुणे जिल्हा. प्रत्येकी पुणे जिल्हा कबड्डी असोसिएशनच्या वतीने 15,000 रुपयाचा धनादेश. प्रशिक्षक दीपक भावडे, व्यवस्थापक शेखर गावडे, आपले अभिनंदन, समस्त संघाचे अभिनंदन. यानंतर.